अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आपण बघणार आहोत उंबरठ्याला गोमूत्र आणि हळद का लावावी. घरात सकारात्मक ऊर्जा येते, सुखशांती येते व लक्ष्मी प्राप्त होते. वास्तुदोष आणि ग्रहदोष दूर होतात. ज्योतिषशास्त्रानुसार घराचा उंबरठा हा राहूशी संबंधित मानला जातो. त्यामुळे हळदीचे लेपनाने राहूचे दुष्परिणाम घरावर होत नाहीत. हळद आणि गोमूत्र एकत्र करून उंबरठा सारवायचा असतो. तर आपल्याला हे कधी करायचं? दर गुरुवारी, अमावस्या, पौर्णिमा किंवा इतर महत्त्वाचे सणवार, व्रत वैकल्य या दिवशी उंबरठा पूजन करावे. उंबरठा हा शक्यतो लाकडीच असावा. सर्वप्रथम पाण्याने उंबरठा पुसून घ्यावा. उंबरठ्याला लावायला आपल्याला फक्त गोमूत्र आणि हळदीचाच वापर करायचा आहे. सर्व उंबऱ्याला आपल्याला हे लेपन लावून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन्ही बाजूने स्वास्तिक काढायचं आहे. फुलं ठेवायची. रोज आपल्याला घरातून निघताना सर्वप्रथम उंबऱ्याचे दर्शन घेऊन बाहेर पडायचं आहे. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.